पूर्ण नाव आहे प्रमोद गणेश जोशी.
वय किती वडिलांचं?
वय वडिलांचं आहे 65.
वडिलांना प्रॉब्लेम काय होता?
वडिलांना शुगर आहे, शुगर डिटेक्ट झालेली होती आणि त्यामुळे त्यांच्या उजव्या पायाला च्या अंगठ्याला जखम झालेली होती.
हां. बर.
ती जखम वाढत होती, चिघळत होती. मग मला पू येत होता, घाण होत होती.
तिच्यातून पू वगैरे? हां.
मग मला सजेस्ट केलं एकाने Antox D आणि अँटॉक्स डीमध्ये मी ते औषध घ्यायला सुरुवात केली आणि 15 दिवसामध्ये ती जखम पूर्णपणे 90% कोरडी झालेली आहे.
हां. बर. आणि आता आपण हे अँटॉक्स HLT पण चालू केलेलं आहे वडिलांना. काय? कारण वडिलांना किडनी इन्फेक्शन आहे, का क्रिएटिन वाढलेलं आहे, त्याच्यामुळं हां ते क्रिएटिनसुद्धा आपण हळूहळू कमी करायचा प्रयत्न करतो, लक्षात घ्या.
वडिलांना किडनी इन्फेक्शन आहे, क्रिएटिन आहे, आता 4.1 आहे.
याच्यापूर्वी तुम्ही दवाखान्यामध्ये किती पैसे घालवले साधारण?
वडील जवळजवळ 6 महिन्यापासून 4 वेळेस हॉस्पिटलाइज झाले.
हां,
दरवेळेस वडिलांना 1.5-1 लाख रुपये खर्च आलेला आहे.
म्हणजे साधारण 4 महिन्यामध्ये साधारण 6 लाख रुपये गेले तुमचे.
6, 6, 6, 7 लाख रुपये लागलेत.
हां.
ॲलोपॅथीचा पाहिजे मला तेवढा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे.
बर.
या आयुर्वेदामुळे बऱ्यापैकी सुधारणा आहे. त्यांना सुरुवातीला ऑक्सिजन लागत होता, त्यांच्या छातीमध्ये पाणी झालं असल्याकारणाने त्यांना कफ आणि खोकला होता. हे औषध घेतल्यानंतर त्यांना टोटली ऑक्सिजन बंद झालेला आहे.
हां.
त्यांचा खोकला पण खूप प्रमाणात कमी झालेला आहे आणि ते स्वतःहून थोडंफार मागतात की मला भूक लागलेली आहे, थोडं जेवण जायला लागलेलं आहे त्यांना.
बर.
बेसिकली
हां. हे औषध घेऊन तुम्हाला 15 दिवस झालेले आहे.
15 ते 20 दिवस झालेत आम्हाला.
हां, 15 दिवसामध्ये तुम्हाला साधारण किती फरक जाणवतो वडिलांमध्ये?
कमीत कमी 20% आम्हाला फरक जाणवलेला आहे.
हां, कारण
अजूनही हे औषधं मला कंटिन्यू करायचे आहेत. मी सलग हे औषध आता लाईफ टाईम कंटिन्यू करणार आहे.
अच्छा, कारण ह्या औषधांची किंमत जास्त नाही आहे, लक्षात घ्या. विश्वास जर ठेवला तर आयुर्वेद हे मुळापासून सगळे डिसीज क्लिअर करायचं काम करतं, लक्षात घ्या.
अगदी बरोबर.
कारण विश्वासाविना जगात काहीच नाही. ॲलोपॅथीच्या डॉक्टरांना आयुर्वेदाची खूप मोठी ॲलर्जी. तुम्ही 6 लाख रुपये घालूनही तुमच्या वडिलांना रिझल्ट मनाप्रमाणे तुम्हाला मिळाला नाही, लक्षात घ्या.
मिळालेला नाही.
आमचे Samarth Social Foundation Nutrifil Private Limited ही NGO आमची कोल्हापूरची आहे. ही नशामुक्ती आणि डायबिटीसमुक्त भारत अभियान राबवते. मी एक चंद्रकांत मोठे, एक आरोग्य सल्लागार म्हणून ऑल इंडिया लेवलला मी काम करतो आणि आमची संस्था आता एक वर्ष झाले 13 कंट्रीमध्ये काम करते आणि ऑल इंडिया लेवलवरती आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये काम करत असतो. लोकांना जे दुःखित पेशंट आहे त्यांना रिलॅक्स कसं करता येईल हे आमच्या NGOचं काम आहे. तर ह्या संस्थेबद्दल किंवा ह्या औषधाबद्दल तुम्ही समाजाला काय योगदान देऊ शकता?
नक्कीच खूप चांगला औषध आणि चांगला उपक्रम राबवत आहेत हे.
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने सुरुवात जी आपल्याकडे सांगितली आयुर्वेदाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि त्या पॉईंट ऑफ व्ह्यूमध्येच आपलं भवितव्य आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही आहे आपल्याला. तर त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की ॲलोपॅथीच्या मागे न लागण्यापेक्षा तुम्ही पहिले आयुर्वेदाचा हात धरा, त्याच्यातून नक्कीच तुमची सुटका होणार.
धन्यवाद.